हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज सगळेच गणपती बाप्पा बसवणार आहे. तर आम्ही नाही बसवणार, पण मामाच्या इथं बसवणार आहे, म्हणजे मामानं आम्हीच बसवणार आहे. तर चला डेकोरेशन आणि ते करायचं आहे आणि स्वयंपाक पण चालू आहे आमचा. तर सगळ्यात पहिले मला हॉस्पिटलला जायचं आहे, कारण की मला ना ॲलर्जी झाली आहे. माझ्या पूर्ण अंगावरती ना लाल लाल पुळ्या आलेल्या आहे. तर त्याच्यामुळे ना आधी मला हॉस्पिटलला जायचं आहे. तर चला.
नाही रे, दवाखान्यात गेलतो, या दीदीला घेऊन गेलतो दवाखान्यात, तिला बरं वाटत नव्हतं. हे कसं आहे रे?
याच्या हे नाही पडून झाला गुलाबान ते गुलाल ते नाही घेऊ.
ते फुलं पाहिन किती छान आहे. मामी ना आता मोदक करते आणि इकडे दादूनी त्यांनी मस्त डेकोरेशन केलेलं आहे. मागच्या वेळेस पण इथंच केलं होतं, पण इकडे पडदा लावला होता आपण.
हम्म. <laughs> खिरापत केली म्हणा मस्त खोबऱ्याची.
हम्म. तेल नाही तापत ठेवलं.
नाही अजून मोदक करून घेऊन एकदा. मोदक करून.
तर मी पण मोदक करू लागणार आहे आता मामीला. आणि आम्ही थोडा वेळ पार्लरमध्ये गेलो, परत घरी आलो. चला आम्ही मोदक करतो, मग गणपती बाप्पा आणायला जायचं आहे आम्हाला. वेदा झोपलेली त्यावर आम्ही इथं मोदक केले. आता कोणते मोदक मी करेल सांगचू? जेवढे मोठे मोठे ते मी करेल. तेल तापत ठेवलं इकडं, आता तळायचे. आम्हाला जायचं आहे आता गणपती बाप्पाला आणायला. चिऊचा चाललाय मेकअप इथं गोंडे घालायचं. वेदा आवरणं जायचं आहे आपल्याला. होय, फ्रॉक घालून घे.
कशी पाहती बाई.
इकडे तर आद्या मेकअप करून बसला.
हा पाय, मला मेकअप करून बसलं म्हणती इतके. जाऊ दे, पडू दे. ए, शर्ट वरूनच घाल.
मी पण आवरून आलेले आहे आता. आता फक्त मामा निघायचा बाकी, मग आम्ही निघणार आहे. मी ना आता गणपती घ्यायला आलो नाही का, पाऊस चालू झालाय. आई इकडे.
व्यवस्थित आहे. विचार बरं.
हॅलो, हा केवढ्याला आहे?
पण मग आता द्यायचं दोन.
काय? हा हा हा
आणि हा आणि तो मधला
हा सगळं आण. हे सगळे पाचशे वाले का?
हो.
कोणता कोणता रे?
हा बा.
हम्म. इकडे सगळं दुकानच आहे.
तुला घ्यायचं नाही का मग?
बाकीचे नाही का?
हा, ठेव. आम्ही ना आता बाप्पांना आणलंय घरी.
वक्रतुंडाय धीमहि सॉंग.
तर मामी ना तर रांगोळी काढते.
मी आता बाजूला आहे तू.
आदू कॅमेऱ्यात फोटो काढणार आहे.
नाही, तू नाही काढायचं आता, आपल्याला बाप्पाला घरात न्यायचंय ना. थांब, जाऊ जाऊ दे, तो मुंगळा बरोबर जाईल निघून. थांबा दीदी, हं, दोन मिनिटं.
मंगलमूर्ती.
नाही येते तरी मग.
जाऊ जेवढे गणपती बाप्पा
आत्ताश आला.
मोरया.
मोरया.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके.
ओ श्री मंगल.